मित्रांनो, aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आणि तिच्या मैत्रिणी या गप्पा मारत असतात आणि हसत असतात, तिला कॉंग्रॅच्युलेशन करत असतात. त्याचवेळी आता नेमका अनघाच्या मोबाईलवर कांचनचा फोन येतो. तेव्हा अनघा म्हणते, आरोही अगं आजीचा फोन आलाय, असं म्हणून ती जरा बाजूला बोलायला जाते. त्याचवेळी आता कांचन विचारते, काय गं अनघा, तू अजून निघाली नाहीस का? तुम्ही दोघी कुठे आहात नक्की ते सांगा अगोदर. मग आता आरोही म्हणते, अहो जरा गप्पा मारता मारता उशीरच झाला, ॲक्च्युली आम्ही निघणारच होतो, पण सॉरी हा आजी, आता निघतोच आहे लगेच एका मिनिटात. आणि आरोहीच्या ज्या मैत्रिणी होत्या ना त्या तिला कॉंग्रॅच्युलेशन्स करतायत. त्यावेळी कशासाठी असं आता कांचन विचारू लागते. तेव्हा अनघा म्हणते, असं काय करताय, तिची गोड बातमी समजली सर्वांना. तेव्हा कांचन आता खूपच भडकते आणि म्हणते, अगं काय तुम्ही मुली, तिची चोरोटी अजून भरून व्हायची आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की कुणाला काही सांगू नका म्हणून, तुम्हाला सांगून काही फायदा नाही, ऐकूच नका तुम्ही माझं, असं म्हणून कांचन खूपच भडकलेली असते. तेव्हा अनघा म्हणते, आजी सॉरी हो, मला खात्रीच नव्हती या सगळ्याची. त्यावेळी कांचन म्हणते, आता कसलं सॉरी, निघा आता लवकर. तेव्हा अनघा म्हणते, हो हो मी लगेच निघते. तेव्हा आता अनघा फोन ठेवते आणि स्वतःवरच चिडते. इकडे अरुंधती ही आता एकदम शांत होऊन जाते, कारण तिला समजलेलं असतं की नक्की काय झालंय, म्हणूनच ती आता कांचनकडे पाहते. तेव्हा कांचन म्हणते, या मुलींना म्हटलं होतं अगं अरुंधती मी की कुणाला काही सांगू नका म्हणून, परंतु या ऐकतच नाही. यांनी सगळ्यांना सांगितलं सुद्धा की आरोही प्रेग्नेंट आहे म्हणून. अगं या गावभर बातमी पसरून रिकाम्या सुद्धा झाल्या. तेव्हा अरुंधती हसते आणि म्हणते, अहो आई, उद्या सकाळी आपण चोरोटी भरणार आहोत ना, आणि त्यानंतर सगळ्यांना सांगणार सुद्धा आहोत. तेव्हा कांचन म्हणते, अगं तोपर्यंत धीर धरायला काय हरकत होती का यांना, सांग बरं मला, असं म्हणून ती आता चिडते. तेव्हा अरुंधती म्हणते, बरं झालं ते झालं, पण आता उद्यापर्यंत कुणाला काही सांगायचं नाही, मग तर झालं. बरं निघाले का त्या, असं म्हणून आता अरुंधती हसते आणि विचारते. त्यावेळी कांचन म्हणते, हो आत्ताच निघाल्यात, लवकर या म्हटलं तर ते सुद्धा नाही. तेव्हा अरुंधती अजूनही कांचनवर हसत असते. कांचन ही त्या मुलींच्या बाबतीमध्ये एवढी पॉझिटिव्ह असते हे पाहून आता अरुंधतीलाही कांचनचं कौतुक वाटतं. दुसरीकडे आता अभि त्याचबरोबर यश हे दोघेही आता एकमेकांना भेटलेले असतात. अभि यशला चहा देतो आणि म्हणतो, कसं आहे ना यश, बरं झालं आपण इथेच भेटलो, कारण बरेच दिवस झाले आपण दोघं असे काही बोललेलो नाहीये. माझ्यावर एवढा चिडलेला आहेस ते मला स्पष्टपणे दिसतंय, कारण गेले बरेच दिवस झाले आपण दोघेही एकमेकांकडे साधं पाहत सुद्धा नाही आहोत. आम्ही आजपर्यंत तुमच्याबरोबर जे काही वागलो ते खरंच खूप चुकीचं होतं यश. मग आता यश देखील म्हणतो, हो अभि, तुम्ही जे काही वागलात ना ते पूर्णपणे चुकीचं होतं, कारण आईला किती त्रास झाला याचा तुला माहीत आहे का? तेव्हा अभि म्हणतो, मला आता त्याचा पश्चाताप होतोय, पण यापुढे माझ्याकडून एकही चूक होणार नाही यश, याची मी तुला 100% गॅरंटी देतो. आता ज्या चुका झाल्या आहेत ना त्या मी बदलू शकत नाही, पण यापुढे त्या होणार नाहीत ना याची मी नक्कीच काळजी घेईल. मी स्वतःला बदलण्याचा मनापासून प्रयत्न करतोय. तेव्हा यश म्हणतो, ते तर खरंच चांगलं आहे, परंतु अभि तुला एक सांगू का, तुला खरंच स्वतःला बदलावं लागणार आहे आता, किमान आपल्या अनघासाठी तरी, कारण तुझ्या हातून एवढ्या चुका होऊन देखील तिने तुला माफ केलंय, नाहीतर ती कधीच सोडून सुद्धा गेली असती. अरे अभि, खरंच तिचा राग साहजिक आहे आणि त्याहीपेक्षा जास्त तिचं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे. तेव्हा अभि म्हणतो, मला ते माहीत आहे यश, कारण तिचं माझ्यावर जर प्रेम नसतं ना तर ती जानकीला घेऊन कधीच निघून सुद्धा गेली असती. आता यशला तो प्रॉमिस करतो की अनघाला एकही कंप्लेंट करण्याची इथून पुढे मी कधीही संधी देणार नाही. आता तो यशकडे पाहून हसतो आणि त्याला विचारतो, मग काय कसं वाटतंय आता? तेव्हा कशाबद्दल असं यश आश्चर्याने विचारतो. मग आता अभि म्हणतो, अरे तू बाबा होणार आहेस ना, त्या फिलिंग्स काहीतरी वेगळ्याच असतात ना. अरे तुला सांगू का यश, मी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आपल्या बाळाला हातात घेता ना तेव्हा त्या खूप मिक्स फिलिंग्स असतात. अरे आनंदही झालेला असतो खरं तर, पण अचानक अंगावर अशा जबाबदाऱ्या येतात, तुमचं अख्खं जगच बदलतं. त्यानंतर नकळत तुम्ही तुमच्या मुलांसाठी जगायला लागतात आणि काहीही झालं ना तरीही पहिल्यांदा मुलांचा डोक्यात विचार येतो. मला माहिती आहे यश, तू सुद्धा तुझ्या मुलांचा अगदी बेस्ट बाबा बनशील. तेव्हा बाबा ही फिलिंग्स यशला आता खूप काही देऊन जाते, कारण यश आता अगदी लाजत असतो आणि हसत असतो. यशला ते ऐकून खूप भारी वाटत असतं. त्याचवेळी आता अभि म्हणतो, तू खरंच खूप एन्जॉय करशील यश. तो म्हणतो की बघू आता पुढे काय काय फिलिंग्स येत आहेत. तर अभि विचारतो, अनघा आणि आरोही निघाल्यात का तिकडून? तेव्हा हो निघाले आहेत त्या असं यश सांगतो. अजून एक एक कटिंग घ्यायची का असं अभि पुन्हा विचारतो. यश हसतच हो असं म्हणतो. दुसरीकडे आता आरोही आणि अनघा या दोघीही आता कर्जतवरून मुंबईकडे येण्यासाठी निघालेले असतात. त्या दोघीही अगदी खुश असतात, कारण आरोहीने तिच्या मैत्रिणींबरोबर गप्पा मारलेल्या असतात आणि त्या मैत्रिणींनी सुद्धा अनघाला अगदी छान प्रकारे ट्रीट केलेलं असतं. आणि मग अनघा म्हणते, खरंच आरोही तुझ्या मैत्रिणी खूप छान आहेत ग, अगदी परकेपणासुद्धा मला जाणवू दिला नाही त्यांनी. आणि अजून एक सांगू का, ती रुही आहे ना रुही, ती खूप गोड बोलते. मग आता आरोही म्हणते, तुला सांगू का, रुही लहानपणापासूनच तशी आहे, कारण तिला ना लहानपणापासूनच शिक्षणाची खूप ओढ होती आणि आता बघ ना तिने PhD केली आहे. त्यावेळी अनघा म्हणते, खरंच खूप कौतुक आहे हा तिचं.
पुढे आता आरोही ही इमोशनल होते आणि म्हणते, अनघा, अनाथ आश्रमात राहणं आणि अनाथ म्हणून राहणं हे काय असतं ना तुला सांगू शकत नाही मी. तुला माहीत आहे का, अनेक लोक त्यांचे वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आमच्या आश्रमात येतात आणि आमच्याबरोबर त्यांचा दिवस घालवतात. ते दिवसभर तिकडेच असतात आणि मग नंतर निघून जातात. पण ते सगळंच तेवढ्यापुरतं असतं ग, कारण ते आमचे कुणीच नसतात. आपल्या हक्काचं माणूस नसणं ही फिलिंग्स खूप पेनफुल आहे अगं अनघा. तेव्हा अनघाला वाईट वाटतं आणि मग ती म्हणते, मी समजू शकते आरोही. आता आरोही खूप इमोशनल झालेली असते. अनघा तिला धीर देते. मग नंतर आरोही जरा शांत होते आणि म्हणते, मी खूप लकी आहे अनघा, कारण मला तुमच्यासारखी गोड माणसं मिळाली आहेत. तुला माहिती आहे का, मला असं नेहमी वाटतं की माझ्या आश्रमातील सर्वांनाच अगदी छान माणसं मिळावीत आणि हक्काची माणसं तर नक्कीच असावीत. एखादा छान लाईफ पार्टनरसुद्धा मिळावा. अनघा आता म्हणते, नक्कीच मिळेल, त्यांना सुद्धा आयुष्यात सगळं काही मिळेल. मी देवाकडे तशी प्रार्थना सुद्धा करेल. आता बघस तू, सगळ्यांचं सगळं काही चांगलं होईल असं अनघा जेव्हा म्हणते तेव्हा आरोही हसतच तिच्याकडे पाहते. तेव्हा फिंगर्स क्रॉस्ड असं आता आरोही जेव्हा म्हणते तेव्हा अनघा म्हणते, तू ना कमाल आहेस हा. आता त्या दोघीही अगदी हसत खेळत छानपैकी गप्पा मारत चाललेले असतात. आरोहीच्या पोटात अचानकच कळ येते आणि ती म्हणते, बापरे हे काय होतंय. मग आता अनघा विचारते, काय झालं आरोही? ती म्हणते, अगं पोटात खूप दुखायला लागले माझ्या. मग आता अनघा म्हणते, कसं काय अचानक? तेव्हा आता आरोही म्हणते, काय माहीत नाही असं म्हणून ती पटकन सीट बेल्टसुद्धा काढते. तेव्हा अनघा म्हणते, अगं सीट बेल्ट का काढला तू, थांब जरा मी बाजूला गाडी घेते. तोपर्यंत समोरून एक गाडी येते आणि आता अनघा पटकन आपली गाडी बाजूला घेते. तेव्हा आता ती खूप जोरात ओरडते. आरोहीचं डोकं समोरच्या आता तिथे त्या जागेवर जोरात आपटतं. मग आता तीही खूप जोरात ओरडते. ॲक्सिडेंट होता होता राहतो. दुसरीकडे घरातील सर्वांच्या जीवाची अगदी घालमेल होत असते. त्याचवेळी आता अरुंधती ही त्या दोघींना कॉल करत असते. मग आता कांचन विचारते की काय झालं अगं, आम्हाला इथे टेन्शन आलंय. अरुंधती बोल ना पटकन, अगं दोघींचे फोन लागले की नाही, कारण सर्वजण अनघा आणि आरोहीची काळजी करत असतात. तेव्हा त्या दोघींचेही फोन लागत नसतात. अरुंधती त्याबद्दल सांगते. यश म्हणतो, मी ट्राय करतोय दोघींनाही पण not reachable येत आहेत. त्या कोणत्या मैत्रिणीकडे गेल्या होत्या, त्यांचा नंबर आहे का? मग आता यश म्हणतो की त्यांचा नंबर माझ्याकडे नाहीये, त्या लगेच परत येणार होत्या ना, म्हणून म्हटलं की गरज नाही घेण्याची. तेव्हा अरुंधती म्हणते, हो ना, माझ्याही डोक्यात नाही आलं, घ्यायला हवा होता ना रे नंबर. यश म्हणतो, हो ना अगं आई, चुकलंच आपलं.
अभि म्हणतो, काही हरकत नाही. अरे यश, तुझ्याकडे आश्रमातल्या माईंचा नंबर आहे का? तेव्हा यश म्हणतो, हो आहे की. तेव्हा अभि म्हणतो, अरे मग त्यांच्याकडे त्या कर्जतच्या मैत्रिणीचा नंबर असेल ना? तेव्हा अरुंधती म्हणते, हो रे खरंच, त्या माईंना फोन करून बघ बरं जरा, त्यांच्याकडनं आपल्याला नक्कीच नंबर मिळेल. तेव्हा संजना आता डोक्यालाच हात लावते आणि सर्वांना म्हणते की खरंच त्या दोघींना तिकडे जाण्याची परमिशनच द्यायला नको होती, त्यात या आरोहीची अवस्था अशी. तेव्हा कांचन म्हणते, माझं चुकलंच, मी आरोहीला नको जाऊ द्यायला होतं, कारण कालपासून माझ्या मनात काही ना काही अपशकुन येतच होते, असं वाटत होतं काही ना काही घडणार आहे म्हणून. तेव्हा यश म्हणतो, आजी असं का करतेस, अगं दोघींचेही फोन चार्ज नसतील, त्यामुळे तू एवढी काळजी करू नकोस. तेव्हा आता सर्वांना वाटतं की खरंच त्या फोन चार्ज करायच्या विसरल्या असतील. तेव्हा संजना आता मध्येच टोकते की दोघींचेही फोन चार्ज नसतील असं कधी होतं का, ते पण एकाच वेळी. तेव्हा अनिरुद्ध विचारतो, यश बाळा, अरे त्या दोघीही कुठे जाणार होत्या ते ठिकाण तुला माहिती आहे का? मग आता यश म्हणतो, हो कर्जतला जाणार होत्या त्या, माहिती आहे मला. अभि म्हणतो की एक काम कर तू यश, आपण कर्जतला जायला निघू आता, आणि तू वाटेत जाता जाता माईंना सुद्धा कॉल कर आणि त्या रुहीचा नंबर घे. तेव्हा यश म्हणतो, हो आपण लगेच निघूयात आता, चालेल ना? तेव्हा आता कांचन म्हणते, आम्हाला लगेच कळवा रे त्या दोघी भेटल्या का? तेव्हा ठीक आहे असं अभि म्हणतो. दोघीही आता कर्जतच्या दिशेने लगेच जायला सुद्धा निघतात. कांचन इमोशनल होत आप्पांना विचारते, अहो सगळं ठीक असेल ना, मला तर खूप काळजी वाटायला लागली हो. तेव्हा आप्पा म्हणतात, कांचन अजिबात काळजी करू नकोस, अगं तू नेहमी म्हणत असतेस ना आपली वास्तू ही तथास्तू म्हणत असते म्हणून, मग काय वास्तू तथास्तू म्हणाली. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, आई बरं मी जानकीकडे पाहून येते, कारण बराच वेळ झाला अनघा तिला दिसली नाही ना, त्यामुळे ती जरा कुरकुरायला लागली आहे, तिला मी आता झोपवून येते. तेव्हा संजना आता लगेच अरुंधती गेल्यानंतर कांचनला विचारते की आई अहो त्या अरुंधतीचं जाऊ द्या तिकडे, पण तुम्हाला काय गरज होती आरोहीला परमिशन देण्याची एवढ्या लांब जायला? अहो अजून तिसरा महिना संपलेला नाही, चोरोटी भरलेली नाही, अहो कुठल्या रस्त्याने गेल्यात, कुठे त्या थांबल्या आहेत ते अजून आपल्याला काहीच माहीत नाही. हे सर्व काही किती रिस्की असतं तुम्हाला माहीत नाही का, अंदाज नाही का याचा? कांचन म्हणते, आता ना मला खरंच खूप धडधडायला लागले, मी जरा देवाचं वाचत बसते. तेव्हा आप्पा म्हणतात, हो वाच वाच देवाचं, आणि कानावर जरा झापडंसुद्धा लावून घे, कारण कोण काय बोलतं ना त्याच्याकडे अजिबात तू लक्ष देऊ नकोस. तेव्हा कांचन म्हणते, नाहीच कोणाकडे लक्ष देणारे, असं म्हणून रागातच संजनाकडे पाहते. आता देवाचा धावा केल्याशिवाय माझं मन शांत राहणारच नाहीये. तेव्हा संजना मात्र डोक्यालाच हात लावते. दुसरीकडे अभि आणि त्याचबरोबर यश हे दोघेही आपल्या स्कूटरवरून निघालेले असतात. त्यावेळी यश आता म्हणतो, थांब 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 जरा, अरे जरा स्कूटर बाजूला लाव बरं. तेव्हा त्याने आता रोहीला कॉल केलेला असतो आणि तो स्वतःची अगोदर ओळख सांगतो की मी आरोहीचा नवरा आहे, मला सांग आरोही आणि अनघा या दोघीही तिकडून निघाल्यात का? मग आता ती म्हणते हो निघाले आहेत. तर आता पुढच्या वेळी मी नक्कीच तुम्हाला भेटायला येईल असं आता यश म्हणतो आणि फोन ठेवतो. त्या दोघीही तिकडून कधीच निघाल्या आहेत असं यश हा अभिला सांगतो. तेव्हा पत्ता तोच आहे का असं अभि विचारतो. त्यावेळी आता यश म्हणतो हो पत्ता तर तोच आहे, तेव्हा आपण त्याच दिशेने जाऊया, कदाचित त्या आपल्याला वाटेत भेटतील असं आता अभि म्हणतो. दोघेही आता गाडी कुठे दिसते की नाही हे पाहत पाहत रस्त्याने चाललेले असतात. तेव्हा आता यश बाजूला जरा पाहतो तर त्याला आता त्याची गाडी दिसते, म्हणून तो म्हणतो अभि थांब थांब, अरे ही आपलीच गाडी आहे ना? तेव्हा अभि म्हणतो हो आपलीच आहे रे. दोघांनाही आता जरा धक्का बसतो की गाडी अचानक कशी थांबली. मग आता ते दोघेही लगेच तिकडे जायला निघतात. इकडे अनघा शुद्धीवर असते आणि ती म्हणते आरोही अगं उठ ना बाळा, उठ आरोही पटकन. मग आता ती दार उघडण्याचा खूप प्रयत्न करते परंतु ते दार आता उघडत नाही. काही वेळानंतर यश आता तेथे येतो. त्याचवेळी आता तो पटकन आरोहीच्या बाजूने दार उघडतो आणि लगेच आरोहीला उठवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा आरोहीला आता जरा तो बाजूला करतो तर त्याला आता प्रचंड धक्का बसतो, कारण आरोहीच्या डोक्याला जरा दुखापत झालेली असते आणि अनघाच्या देखील. अनघा आता खूपच घाबरते आणि आरोही अगं उठ ना, आरोही अगं उठ ना असं म्हणते. तेव्हा अभि आणि यशच्या पायाखालची देखील जमीन सरकलेली असते, कारण ते दोघेही आता खूप टेन्शनमध्ये येतात. आरोहीला काही झालं तर नसेल ना याचा ते सतत विचार करत असतात. दुसरीकडे अनिरुद्धला खूप टेन्शन आलेलं असतं आता, कारण आरोही आणि अनघाचा अजूनही पत्ता नसतो. मग आता संजना म्हणते अरे अनिरुद्ध चल ना झोपायला, मला खूप झोप आली अरे. मग आता अनिरुद्ध म्हणतो मी नाही येणार, माझ्या सुना अजून आलेल्या नाही आहेत, हे बघ तुला जायचं असेल तर तू जा, मी नाही येणार. तेव्हा संजना आता अजूनच चवताळते आणि म्हणते हे बघ त्या दोघीही मस्त खाऊन पिऊन येतील आणि मजा मस्तीसुद्धा करून येतील आणि आपण इथे त्यांची वाट बघत बसायचं का? संजना डोक्याला हात लावते आणि म्हणते अनिरुद्ध तुला यायचंय की नाही? मग आता तो तेवढ्यात जोरात तिच्यावर ओरडतो, नाही म्हटलं ना एकदा, तू निघ अगोदर रूममध्ये, अजून माझ्या सुना आणि लेक आलेले नाहीयेत असं म्हणून तो चिडतो. काही वेळानंतर अरुंधती देखील आता जानकीला झोपवून तेथे येते. तेथे आल्यानंतर आता ती त्या दोघांचा तमाशा बघतच राहते. मग आता तेथे अभि आणि त्याचबरोबर अनघा हे दोघेही येतात. अनघाने आता डोक्याला बँडेज वगैरे केलेलं असतं. त्यावेळी आता सर्वांना ते पाहून जबर धक्काच बसतो. मग आता अरुंधती पुढे जाते आणि विचारते, अनघा अगं हे काय बाळा, आणि आरोही व यश कुठे आहे? तेव्हा सांगतो हां असं आता अभि म्हणतो आणि अनघा तू बरी आहेस ना असं विचारतो. अनघा काही बोलत नसते, एकदम शांत असते.
तेव्हा ईशा आता पटकन अनघासाठी पाणी घेऊन येते. तेव्हा कांचन आणि आप्पा हे दोघेही अनघाकडे पाहत असतात. त्या दोघांच्या जीवाची अगदी घालमेल होत असते. अनघाला एवढं लागलंय आणि आरोही कुठे असेल? तेव्हा पुढे आता अनघा ही खूप रडत असते. तेव्हा अरुंधती तिला पाणी प्यायला देते अगोदर आणि ती जरा रिलॅक्स होते. तेव्हा अरुंधती विचारते, अरे अभि सांग ना बाळा, अरे मला काय झालंय नक्की? तुम्ही कुणी काही सांगणार आहे का मला आता? तेव्हा अभि आता सांगतो, कसं आहे ना, जेव्हा आम्ही आरोही आणि त्याचबरोबर अनघाकडे चाललो होतो तेव्हा आम्हाला रस्त्याच्या बाजूला गाडी दिसली. मग आम्ही जेव्हा तेथे गेलो तेव्हा या दोघीही बेशुद्ध होत्या. अनघा कशीबशी शुद्धीवर आली आणि आरोहीला उठवत होती आणि हे सगळं काही असं झालं असं पुढे आता तो सांगू लागतो. तेव्हा सर्वांना प्रचंड धक्का बसला. अनघाकडून गाडीचा तोल सुटला म्हणून हे सगळं काही झालं. सर्वजण अनघाकडे पाहतच राहतात. तेव्हा आरोही कुठे आहे असं कांचन विचारते. मग आता आरोही हॉस्पिटलमध्ये आहे. मीच यशला म्हटलं की तिला चेकअपसाठी घेऊन जा, कधीही चेकअप केलेलं चांगलं म्हटलं, त्यामुळेच तो तिकडे घेऊन गेलाय. मग आता सर्वजण डोक्याला हात लावतात. तेव्हा आरोहीला काही लागलं तर नाही ना जास्त बाळा असं आता आप्पा विचारतात. तेव्हा कांचन देखील तेच विचारते, बोल ना बाळा, आरोहीला काही लागलं नाही ना? मग आता आरोहीला काही लागलं नाही आहे जास्त, फक्त थोडासा मुकामार लागलाय असं अभि म्हणतो. येईलच तो अर्ध्या तासात आरोहीला घरी घेऊन, नका टेन्शन घेऊ तुम्ही, आहे सगळं नॉर्मल. मग आता सर्वांच्या जीवात जीव येतो. तरीही सर्वांच्या मनात एक धाकधूक राहतेच. आरोही येईपर्यंत मनाला काही शांतता मिळणार नाही. कांचन आता असं म्हणते. अनिरुद्ध देखील खूप घाबरतो आणि अरुंधतीच्या डोळ्यात तर चटकन पाणी येतं. तेव्हा मी अनघाला घेऊन वर जातो रूममध्ये असं आता जेव्हा अभि म्हणतो तेव्हा अनघा मात्र खूप रडू लागते. अरुंधतीला मिठी मारते आणि म्हणते, माझ्यामुळे हे सगळं काही झालं, कारण माझा गाडीवरचा तोलच सुटला. तेव्हा अरुंधती तिला समजावते की बाळा असा कुठलाही विचार करू नको, तुझ्यामुळे काहीही झालेलं नाहीये. मग आता अरुंधतीला ती मिठी मारून जेव्हा रडत असते ना तेव्हा अरुंधती खूप छान प्रकारे तिला समजावते, स्वतःला कधी असा दोष देत बसायचं नाही. अगं आपल्या पुढे जे काही संकट येतं ते आपण स्वतःहून ओढवून घेतलेलं नसतं, जे जेव्हा व्हायचं ते तेव्हा होतच. तू चल बरोबर, मी येते तुझ्या बरोबर असं म्हणून अरुंधती अनघाची अगदी लेकीप्रमाणे काळजी घेत असते आणि तिला समजावत असते. तेव्हा जानकी तुझी वाट बघती असं आता जेव्हा अरुंधती म्हणते तेव्हा मात्र आता अनघा अजूनच रडू लागते. मग आता तू भेटली नाहीस ना जानकीला सकाळपासनं, चल बरं आता. तेव्हा अरुंधती आता लगेच अनघाला जानकीकडे वर रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आता अभि म्हणतो, बरं मी हॉस्पिटलमध्ये जातो कारण यश तिकडेच एकटा आहे आरोही बरोबर, मी पाहून येतो नक्की काय झालंय. मग आता अनिरुद्ध म्हणतो, चल बाळा अभि, मी सुद्धा येतो तुझ्याबरोबर. तेव्हा अभि म्हणतो, नको, सगळ्यांनी यायची तशी काहीही गरज नाहीये, मी जातो एकटा, मी पाहतो. असं म्हणून जेव्हा तो आता अनिरुद्धला टाळतो तेव्हा मात्र अनिरुद्धला खूपच वाईट वाटतं की माझी मुलंच मला टाळतायत, कारण मी अजूनही त्या पात्रतेचाच नाही की माझ्या मुलांचा विश्वास जिंकू शकेल. घरातील सर्वांचा एवढा मोठा विश्वासघात केलाय ना, त्यामुळेच माझ्या बाबतीत मुलं अशी वागतायत. त्यानंतर संजना आता लगेच घरच्यांना घाबरवू लागते की आरोही प्रेग्नेंट आहे, त्यात तिच्या बाळाला काही झालं तर. मग आता अरुंधती खूप जोरात तिच्यावर ओरडत म्हणते, संजना नीट बोल हा जरा. आता मी काय नीट बोलणार आहे असं रागातच ती आता विचारते. तेव्हा अरुंधती म्हणते, बाळाबद्दल काहीच बोलायचं नाही हा, तू एकदम शांत बसायचं, आरोहीला काही होणार नाहीये. कारण आता संजना नुसती कांचनला घाबरवत असते. मग आता हे सगळं तुझ्यामुळे झाले असं संजना म्हणते, कारण तुला काय गरज होती ग त्यांना तिकडे पाठवायची, आरोहीची मनस्थिती काय आहे हे तुला माहीत होतं ना. ती आता कांचन पुन्हा म्हणते की गप्पा बसा रे, वाद नका घालू. मग आता कांचनला संजना उगीच भरवून देत असते की हे अरुंधतीचं नाटक आहे, त्यामुळेच हे सगळं झालं, ती मनमानी करत असते ना. तेव्हा अनिरुद्धसुद्धा आता बोलू लागतो की हो बरोबर आहे अरुंधती, अगं एरवी तर सगळ्यांची काळजी करण्याची नाटकं करते ना, मग आता ही नाटकं का नाही केली यावेळी? अगं आरोहीची मनस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे, ती प्रेग्नेंट आहे, तुला कळालं नाही का एवढंसुद्धा? आता कांचन ही खूपच टेन्शनमध्ये येते. त्यावेळी आता अरुंधती म्हणते, आई काळजी करू नका, आरोही अगदी सेफ असेल, आपण आहोत सर्वजण तिच्याबरोबर, येईलच यश तितक्यात तिला घेऊन. तेव्हा ठीक आहे असं म्हणून आता कांचन ही झोपायला जाते. तर अनिरुद्ध आता तेथेच बसून राहतो. त्या दिवशी अनघा झोपेतून उठण्याचा प्रयत्न करते तेव्हा अभि म्हणतो, तू तशीच झोप उठू नको, तुला आरामाची खूप गरज आहे. मग आता आरोही कुठे आहे असं आता अनघा विचारते. तेव्हा तिच्या काही टेस्ट करायच्या राहिल्या आहेत म्हणूनच ते दोघेही हॉस्पिटलमध्ये आहे, आता मी सुद्धा थोड्या वेळाने जातो. तेव्हा तिला काही झालं तर नसेल ना असं अनघा विचारते. तेव्हा अभि म्हणतो, नाही नसेल काही झालं, तू नको टेन्शन घेऊस. मग पुढे आता अनघा विचारते, जानकीची खाण्याची वेळ झाली, तिला काहीतरी करून द्यायला हवं. तेव्हा आई आहे, मी आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. मग आता स्वयंपाकाची तयारी तर करायला हवी ना असं आरोही विचारते. तेव्हा आता अनघा, अगं तू नको ना टेन्शन घेऊ, मला मी भात लावतो कुकरला, तू नको टेन्शन घेऊ असं आता अभि काळजीने म्हणतो, तू आराम कर. तेव्हा अनघा विचारते, नक्की ना रे? मग आता तो म्हणतो हो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये यश आणि अभि हे दोघेही आरोहीला घरी घेऊन येतात. मग आता काय झालं, सगळं ठीक आहे ना अरुंधती विचारते. तेव्हा अभि म्हणतो, ॲक्सिडंटमध्ये आरोहीला खूप लागलं आणि तिचं मिसकॅरेज झालं, घरातील सर्वजण आता कोलमडूनच पडतात. तर कांचन बेशुद्ध होते. त्यानंतर आता अनघाला जेव्हा हे समजतं तेव्हा ती आरोहीकडे येते आणि खूप रडते आणि यशसुद्धा पूर्णपणे खचलेला असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.